नमस्कार. मारवाडी युवा मंच नागपूर व मिड टाऊन नागपूर, साधू वासवाणी मिशन पुणे यांच्या सहकार्याने मोफत कृत्रिम हात व पाय शिबिर, आर्टिफिशियल लिंब कॅम्प. अद्ययावत टेक्नॉलॉजीद्वारे फायबरपासून निर्मित अत्यंत हलके व मजबूत कृत्रिम हात व पाय. दिनांक 21/1/2024, वेळ सकाळी 9 ते 1, स्थळ माहेश्वरी पंचायत भवन, टेकडी रोड, सीताबर्डी, नागपूर. शिबिरा दिवशी पायाची व हाताची मापे घेतली जाईल. माप घेतल्यानंतर 30 ते 35 दिवसानंतर अवयव वितरण केले जाईल. कृत्रिम हात व पाय लावल्यानंतर मनुष्य चालू शकतो, सायकल चालवू शकतो, टेकडीसुद्धा चढू शकतो, सर्व दैनंदिन कामे करू शकतो. नाव नोंदणी आवश्यक. नाव नोंदणीसाठी संपर्क महेश बंग, विदर्भ प्रमुख, कन्हैया मंत्री, नागपूर अध्यक्ष, हेमंत शर्मा, नागपूर सचिव, अंजली मंत्री, मिड टाऊन अध्यक्ष, डॉक्टर प्राची अगरवाल, मिड टाऊन सचिव, किशोर पालिवाल 9823225123, सचिन अग्रवाल 9422315270, हिमांशू चांडक 9325131319, अरिहंत बैद 8881113767, अंजू अग्रवाल 9423159200, दीपिका टावरी 9420102727, दीपा शर्मा 8928685846, मेघा गांधी 7721922223. धन्यवाद.